डेली एनर्जी जेल यूज करणं फायद्याचं आहे की नुकसानकारक? चॅलेंज 89 किलोमीटरचा. आज माझा 102वा दिवस. आज होता माझा जिम डे, जिथे मी लोअर बॉडी वर्कआउट केला, ज्यामध्ये मी डेडलिफ्टचे 5 सेट, स्क्वॉट्सचे 5 सेट व स्प्लिट स्क्वॉट्सचे 4 सेट आणि या मशीनचेही 3 सेट मारले. त्यानंतर शेवटी प्लँकचे 3 सेट करून वर्कआउट एंड केला. ही जी मशीन तुम्ही बघताय ती पहिल्यांदाच मी यूज केली आणि या मशीनमुळे मला लेग्समध्ये खूप चांगला इफेक्ट जाणवला. ही मशीन अदर जिममध्ये तुम्हाला सहसा मिळणार नाही. हीच नाही तर अशा आणखी युनिक व हाय क्वालिटी मशीन्स तुम्हाला या जिममध्ये मिळतील आणि त्यामुळेच मी सुद्धा या जिममध्ये माझ्या चॅलेंजची पुढची जर्नी सुरू केली आहे. ही जिम आहे फ्लेक्स फायर प्रीमियम जिम, घनसोली. आणि जर तुम्हाला पण तुमची फिटनेस जर्नी या प्रीमियम जिममध्ये सुरू करायची असेल तर ही रील दाखवून तुम्हाला इयरली पॅकेजवर एक्स्ट्रा 10% डिस्काउंटही मिळेल. तर वाट कसली बघताय? लवकर व्हिजिट करा. दररोज एनर्जी जेल यूज करणं नुकसानदायक आहे. ते कसं? तर त्याने ब्लड शुगर वाढते, फॅट बर्निंग कमी होते, ॲसिडिटी, लूज मोशन होऊ शकतात, एक्स्ट्रा कॅलरीज वाढतात, जे वेट लॉससाठी नुकसानकारक आहे. जर 15 किलोमीटरपेक्षा जास्त किंवा एक तासापेक्षा जास्त वर्कआउट करताय तरच जेल यूज करा.